कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील एका गावातील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार एका शासकीय हॉस्पिटल येथे तब्बल नऊ महिन्यानंतर अल्पवयीन पीडित मुलीनं एका गोंडस मुलीला जन्म दिल्यानंतर उघडकीस आल्यानं खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पीडित मुलीनं फिर्याद दिली आहे. संशयित आरोपी यांच्याविरुद्ध बाल लैंगिक अत्याचार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी शनिवारी रात्रीच संशयित आरोपीला अटक करून कोल्हापूर येथील जिल्हा सत्र न्यायालयात उभं केलं असता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पीडित अल्पवयीन मुलीवर अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस दरम्यान संशयित आरोपीनं धमकावून तेव्हापासून वारंवार जबरदस्तीनं लैंगिक अत्याचार केले. याबाबत कोणालाही सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी दिल्याचं पीडित मुलीच्या आईनं फिर्यादीत म्हटलंय. पीडित मुलीला त्रास जाणवू लागल्यानं सात तारखेला त्याच्या आईनं शासकीय हॉस्पिटल येथे दाखल केलं. ती नऊ महिन्याची गरोदर असल्याचं उघडकीस आलं. हॉस्पिटलमध्ये पीडित मुलीनं गोंडस मुलीला जन्म दिलाय. याबाबत कुरुंदवाड पोलिसांना माहिती मिळताच उपनिरीक्षक सागर पवार यांनी तात्काळ हॉस्पिटलमध्ये जाऊन पीडित मुलीची विचारपूस करून आरोपीला तात्काळ अटक केली. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.